उरणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून सोमवारी संजोग वाघेरे यांनी जासई येथील हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून तालुक्यातील मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी मोठी रॅली काढण्यात आली होती. रॅली दरम्यान मतदार राजा आणि शिवसैनिक हा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आहे. त्याचबरोबर इतर पक्ष सोबत असल्याने मशाल हे चिन्ह निश्चित विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
मतदार राजा आणि शिवसैनिक हा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शकप आणि आप हे पक्ष प्रामुख्यानं प्रमुख पक्ष एकत्र आल्यामुळे निश्चितच महाविकास आघाडीची ताकद वाढलेली आहे.
महाविकास आघाडीचा
आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार आणि मशाल हे चिन्ह निश्चितच विजय होईल आणि जी परंपरा या मावळ लोकसभेची राहिलेली आहे ती परंपरा कायम राहील.
गेली 10 वर्षे ज्यांना या भागाचे नेतृत्व करण्याची संधी दिली होती त्यांच्या नाकर्तेपणामुळे आज उरण शहर दुर्लक्षित राहिलं आहे, अशी बारणे यांच्यावर परखड वक्तव्य करत निश्चित उरण शहराला एक चांगला न्याय दिला जाईल, तसेच आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव दिले जाईल असे आश्वासनही वाघेरे पाटील यांनी यावेळी उरणकरांना दिले आहे.
ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं गेले 10 वर्ष ज्यांनी या भागाचं नेतृत्व करायला संधी दिली होती त्यांचा नाकर्तेपणामुळे आज उरण शहर हे वंचित राहिलेलं आहे डेव्हलपिंग विकासाच्या बाबतीतनं आणि निश्चितच पुढील काही दिवसामध्ये उरण शहराला एक चांगला न्याय दिला जाईल आणि विभा पाटील यांचं नाव ह्या विमानतळाला दिलं जाईल. त्याची यामुळे आणि या भागातील नागरिकांना आणि या भागाचा विकास हा निश्चित होईल याची खात्री मला आहे.
आपली निशाणी.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.